नमस्कार मंडळी, मानवी क्षमतांच्या सीमा नेमका किती असू शकतात याचा विचार तुम्ही कधी केलाय का? आणि याचे एक अविश्वसनीय उदाहरण म्हणजे नुकतीच समोर आलेलं आहे. मंगळूरची विद्यार्थिनी remona evette pereira हिने तब्बल एकशे सत्तर तास अखंड भरतनाट्यम सादर करून एक नवा जागतिक विक्रम रचलेला आहे. सात दिवस आणि तब्बल एकशे सत्तर तास हे ऐकूनच आश्चर्य वाटेल, पण ही कामगिरी करून रेमोनाने केवळ स्वतःचेच नाही तर भारतीय शास्त्रीय नृत्य आणि युवा पिढीचे नाव देखील मोठे केलेले आहे. चला तर मग तिच्या या अविश्वसनीय कामगिरीबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. खरं तर रेमोनाने एकवीस जुलै रोजी सकाळी दहा वाजता तिच्या कॉलेजच्या हॉलमध्ये या ऐतिहासिक नृत्याच्या सादरीकरणाला सुरुवात केली आणि अठ्ठावीस जुलै रोजी दुपारी बारा वाजता त्याची सांगता झाली. आणि तिच्या या विक्रमाची नोंद golden book of world records मध्ये देखील झालेली आहे. या संस्थेचे प्रतिनिधी संपूर्ण कार्यक्रमामध्ये उपस्थित होते आणि त्यांनी प्रत्येक क्षणाचे दस्तऐवजीकरण केलेले आहे. आधीचा विक्रम एकशे अठ्ठावीस तासांचा होता, जो रेमोनाने तब्बल त्रेचाळीस तासांनी मोडलेला आहे. गेली तेरा वर्ष म्हणजेच वयाच्या तिसऱ्या वर्षापासून रेमोना भरतनाट्यमचे प्रशिक्षण घेत आहे. या विक्रमाच्या तयारीसाठी ती दररोज पाच ते सहा तास सराव करत होती आणि या एकशे सत्तर तासांच्या नृत्यादरम्यान तिने दर तीन तासांनी केवळ पंधरा मिनिटांचा छोटासा ब्रेक घेतला होता आणि या वेळेमध्ये ती केळी, ताक, नारळ पाणी आणि मऊ भात खाऊन ऊर्जा मिळवत होती. तिच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी डॉक्टर आणि रुग्णवाहिका कर्मचारी सतत उपस्थित होते. तिने आपल्या नृत्याची सुरुवात गणपती स्तोत्राने केली आणि देवी दुर्गेला अर्पण केलेल्या या भक्तिपर कथानाट्याने याची सांगता केली. तिच्या नृत्यातील पावलांची अचूकता, मुद्राभिव्यक्ती आणि नृत्य रचना संपूर्ण वेळेमध्ये दर्जेदार होती. खरं तर रेमोनाने केवळ भरतनाट्यमच नाही तर semi classical, hip hop, ballroom यासारख्या नृत्य शैलीमध्ये देखील प्रशिक्षण घेतलेले आहे. तिच्या नृत्यामध्ये तिने तुटलेल्या काचांवरती नृत्य करणे, आगीच्या कणलांसह नृत्य करणे असे देखील साहसी प्रयोग केलेले आहेत, जे तिची बहुआयामी प्रतिमा दर्शवतात. रेमोना केवळ तिच्या विक्रमासाठीच नव्हे तर तिच्या कलेसाठी देखील ओळखली जाते. तिला दोन हजार बावीस मध्ये कला आणि संस्कृती क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरीसाठी प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार हा प्रतिष्ठित पुरस्कार मिळाला होता आणि या विक्रमाबद्दल golden book of world records चे प्रतिनिधी मनीष बिश्नोई यांनी तिला सन्मान चिन्ह प्रदान केलेलं आहे. आणि या ऐतिहासिक कामगिरीनंतर सोशल मीडियावरती लोक तिला सुपर ह्युमन म्हणत तिची प्रशंसा करत आहेत. तर तिच्या कॉलेजमध्ये तिचे भरतनाट्यमच्या मिरवणुकीद्वारे स्वागत करण्यात आले. रेमोनाने केलेला हा विक्रम केवळ एका व्यक्तीचा नाही तर समर्पण, जिद्द आणि कठोर परिश्रमाचे प्रतीक आहे. तिचा हा असामान्य पराक्रम भविष्यात देखील अनेक कलाकारांसाठी प्रेरणास्थान ठरणार आहे. तर माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला नेमका कसा वाटला मग कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या स्प्रेडइट चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.